नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत ऑनलाईन शिक्षक बदल्यांची सिरीज आपण आजपासून सुरू करतोय आणि आजचा हा जो भाग असणार आहे हा पहिला भाग असणार आहे या सिरीजचा. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या जे आहे दोन हजार पंचवीसच्या त्याचं बदलीचं जे पोर्टल आहे ते सुरू झालेलं आहे. त्याचं संपूर्ण सविस्तर वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत ऑनलाईन शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस बदली पोर्टल सुरू झालेलं आहे, त्याबद्दलचं वेळापत्रक सुद्धा सोबत आलेलं आहे. तर शासनाकडून बदली संदर्भात कोणकोणत्या सूचना आलेल्या आहे, कसं वेळापत्रक असणार आहे, त्या पोर्टलवर काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण बदलीविषयी प्रत्येक व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये संवर्गानुसार किंवा नवीन ज्या काही सूचना येणार आहे त्यानुसार सर्व सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सर्वात अगोदर आपण जे जिल्हांतर्गत बदलीचं वेळापत्रक आहे जे आलेलं आहे ते बघणार आहोत. तर बघा, खालील वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. संवर्ग एकचं जे आहे ते अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे पर्यंत होणार आहे. त्यानंतर संवर्ग दोनच्या ज्या बदल्या असणार आहे त्या चार मे ते नऊ मेच्या दरम्यान होणार आहे. त्यानंतर संवर्ग तीनसाठी बदलीच्या ज्या तारखा असणार आहे त्या असणार आहे दहा मे ते पंधरा मे पर्यंत आणि संवर्ग चारसाठी असणार आहे सोळा मे ते एकवीस मे. आणि त्यानंतर मित्रांनो, जे विस्थापित शिक्षक असणार आहे त्यांच्यासाठी बावीस ते सत्तावीस मे पर्यंत टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतरचा पुन्हा एक टप्पा असणार आहे तो असणार आहे अवघड क्षेत्रातील जागा भरणे, ते अठ्ठावीस मे ते एकतीस मे पर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण आणि वेळापत्रक जाहीर केलेले आहे. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवली जाणार आहे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कार्यवाही दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणे आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात पोर्टलवर जे अपडेट आली आहे ते सुद्धा आता आपण बघणार आहोत सविस्तरपणे. तर मित्रांनो, जो वेळापत्रक आलेला आहे त्यानुसार आपण इथे बघा, शाळा आणि शिक्षक माहिती जोडणे किंवा अपडेट करणे यासाठी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हे प्रक्रिया चालणार आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत चालणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत क्षेत्राची यादी शाळानिहाय प्रकाशित करणे हे सुद्धा होणार आहे. म्हणजे जे कठीण क्षेत्र आहे त्यांच्या याद्या ज्या आहे त्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे प्रकाशित करणार आहे. त्यानंतर शिक्षकांसाठी असणार आहे आपली जी प्रोफाईल आहे ते आपल्याला सबमिट करायचे आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर बी ओ मार्फत गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत शिक्षक प्रोफाईल जे आहे ते अपडेट होणार आहे, सत्यापित होणार आहे, तर ते सुद्धा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. त्यानंतर जर काही ऑब्जेक्शन असतील तर त्यासाठी शिक्षकांना अठ्ठावीसपर्यंतच आपणाला माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडे आवाहन करता येणार आहे. त्यानंतर जे काही अपील असणार आहे ते अपील माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून ते अठ्ठावीसपर्यंतच पूर्ण होणार आहे आणि अंतिम प्रोफाईल जे आहे ते सुद्धा अठ्ठावीसपर्यंत. म्हणजे मित्रांनो, हे संपूर्ण जे काम आहे हे अपडेशनचं हे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व क्लिअर करायचे. सर्व अपडेशनचं काम आहे हे सर्व अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत क्लिअर करायचं आहे. जसं शिक्षक अंतिम प्रोफाईल स्वीकृती जी आहे ते सुद्धा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. त्यानंतर काही त्रुट्या असतील किंवा काही ऑब्जेक्शन असतील ते सुद्धा अठ्ठावीसपर्यंत आणि पूर्ण हे जे पोर्टल आहे हे संपूर्ण क्लिअर करणे हे अठ्ठावीसपर्यंतच असणार आहे आणि त्यानंतर बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आपण आता पोर्टलवर जाऊन बघणार आहोत नेमकं तिथे काय आहे. तर तर मित्रांनो, हे आहे बदलीचं पोर्टल ऑनलाईन टीचर ट्रान्सफर. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे या पोर्टलची. त्या पो लिंकवर आपण क्लिक केल्याबरोबर आपण इथे येणार आहे. अशा पद्धतीने मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. आपल्याला इथे भाषा सिलेक्ट करायची सुद्धा ऑप्शन असणार आहे, इंग्लिश, मराठी आणि हे लॉग इनचं असणार आहे. तर बघा, आपण मराठीवर जर केलं तर अशा पद्धतीचं ते आपल्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणाली, ग्राम विकास व पंचायत राज विभाग. तर मित्रांनो, इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला या अगोदर सुद्धा आपण केलेलं आहे. तर बघा, इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर एक ओ टी पी येणार आहे आणि त्यानंतर हा कॅप्चा जो आहे हा जसाचा तसा इथे टाकून आपल्याला इथे लॉग इनवर क्लिक करायचा आहे. तर बघा, मी आता लॉग इन करून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, आज इथे लॉग इन डिसेबल दाखवत आहे. काल हे लॉग इन होत होतं या पोर्टलवर. तर काही हरकत नाही मित्रांनो, सध्या तरी आपल्याला इथे काहीच करायचं नाही आहे. आपली प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपल्याला आपल्या वरिष्ठ स्तरावरून, आपल्या पंचायत समिती स्तरावरून सूचना येणार आहे, तेव्हाच आपल्याला ती आपली प्रोफाईल जी आहे या लॉग इनवरची ती अपडेट करायची आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही अपडेट असणार आहे, कारण आता बदली पोर्टल सुरू झालेलं आहे आणि लवकरच आता बदली प्रक्रियासुद्धा सुरू होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सर्व जे पंचायत समिती, जिल्हा परिषद स्तरावरचे जे काही अपडेशनचे कामं आहे ते होणार आहे आणि जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार अगदी वेळेवर बदली प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आपण ही जी सिरीज लावलेली आहे शिक्षक बदली सिरीज, यामध्ये आपण प्रत्येक विषयावर व्हिडिओ बघणार आहोत बदली संदर्भाचे. प्रत्येक संवर्गानुसार ज्या काही बदल्या होणार आहे या संदर्भात जे काही जी आर आलेले आहे किंवा त्या पोर्टलवर आपल्याला कशा पद्धतीने लॉग इन करायचं आहे, आपली प्रोफाईल वगैरे कशी अपडेट करायची आहे, फॉर्म कसा भरायचा आहे प्रत्येक संवर्गाचा, याची संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी सिरीज आहे ही पूर्ण बदली प्रक्रिया संपेपर्यंत चालणार आहे. तर आतापर्यंत जर आपण अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच प्राप्त होईल.
मित्रांनो, या व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.